ओला दुष्काळ जाहीर जिल्हे, तर या जिल्ह्यांमध्ये आता वाटप, त्याचप्रमाणे किती शेतकरी लाभार्थी आहेत, त्यानंतर किती निधी मंजूर झालेला आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये जो की सर्वप्रथम पहिला जो जिल्हा यामध्ये नाशिक, नाशिकमध्ये तीन लाख पन्नास हजार जे की लाभार्थी शेतकरी आहेत. निधी एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी जे की निधी इथं आलेला आहे, जे की नाशिक जिल्ह्यासाठी आहे ओला दुष्काळ. तर आता त्याचप्रमाणे जळगाव आहे, अहमदनगर आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, खालीसुद्धा जिल्हे आहे. दोन नंबर जळगाव, जळगावमध्ये सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी आहे, तर त्यांसाठी जे की इथं चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एवढा निधी आलेला आहे. तर आता जर तुम्हाला भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. दोन नंबरला आहे अहमदनगर, तीन नंबरला अहमदनगर आहे दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस जे की त्यासाठी निधी इथं आलेला आहे एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख. त्यानंतर सोलापूर, सोलापूरमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस, तर त्यासाठी जे काही निधी आलेला आहे एक लाख सॉरी एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख एवढा निधी आलेला आहे. सातारा आणि सांगली, साताऱ्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांसाठी सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये एवढा निधी आलेला आहे. सांगलीमध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, तर त्यासाठी बावीस कोटी चार लाख इथं आलेलं आहे. तर आतापर्यंत आपण नाशिक बघितलेलं आहे, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली. त्यानंतर जो आहे बीड, बीडमध्ये जे आहे सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख एवढा निधी आलेला आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पाठवण्यात येणार आहे, जे की जो बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे त्याला. बीड झाल्याच्या नंतर बुलढाणा, त्यामध्ये छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न, तर आता यासाठी अठरा कोटी एकोणचाळीस लाख एवढा निधी आलेला आहे. तर आता दुष्काळी जाहीर झालेले जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणकोणते तालुके आहेत, तर यामध्ये एकोणतीस जिल्ह्यांमध्ये जे काही दुष्काळ जाहीर झालेले जिल तालुके आहे दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये आता भरपाई जे काही इथं मिळणार आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस, तर त्यासाठी दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख एवढा निधी आलेला आहे, जे की धाराशिवसाठी आहे. धाराशिव झाल्यानंतर इथं अकोला, अकोल्यामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न, तर त्यासाठी सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख एवढा निधी आलेला आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट करून नक्की सांगा व भरपाईचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही. सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, अकोला झाल्यानंतर कोल्हापूर दोनशे अठ्ठावीस शेतकरी आहेत, तर त्यांसाठी तेरा लाख रुपये इथं आलेले आहे. त्यानंतर कोल्हापूर झाल्यानंतर जालना, जालन्यामध्ये जे आहे तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस, तर त्यासाठी साठ एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख एवढा निधी आलेला आहे. त्यानंतर परभणी, परभणीमध्ये चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना, तर त्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल, तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जे काही खरीपचा जमा जर झालेला नसेल दोन हजार बावीसपासून तर कमेंट करून नक्की सांगा. दोनशे सहा कोटी अकरा लाख. त्यानंतर नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बेचाळीस, तर सर्वाधिक कमी संख्या जी आहे कोल्हापूरमध्ये आहे, तर त्यासाठी बावन्न कोटी एकवीस लाख एवढा निधी आलेला आहे. त्यानंतर लातूरमध्ये दोन लाख एक एकोणीस हजार पाचशे पस्तीस, तर त्यासाठी दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख एवढा निधी आलेला आहे. तर आता लातूर झाल्यानंतर अमरावती, तर दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख रुपये इथं आलेले आहे. तर आता जे सर्वाधिक जास्त जे काही नुकसान झालेले जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये आता भरपाईपोटी वाटप इथं सुरू. तर अमरावती, लातूर, नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर, जळगाव, नाशिक, तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा ओल्या दुष्काळीचे. त्याचप्रमाणे पैसे जर जमा जर झालेले नसेल तर आता तुम्हाला काय करायला पाहिजे व कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.